नमस्कार मित्रांनो, Arya Academy यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज व्हिडिओमध्ये आपण महिला व बालविकास भरती 2025 पद आहे मित्रांनो अंगणवाडी मुख्यसेविका प्रश्नपत्रिका संच क्रमांक 13 यामध्ये आपण सादर करणार आहोत, जे की तुम्हाला पुढील परीक्षेसाठी अत्यंत महत्त्वाचे प्रश्न ठरणार आहेत. तुम्ही जर या चॅनल नवीन असाल तर चॅनल आणि सबस्क्राईब करायचं आहे. चला तर मग व्हिडिओला स्टार्ट करूया. प्रश्न पहिला असा आहे, पोक्सो कायद्याअंतर्गत FIR नोंदवताना बालकाची कोणती माहिती गुप्त ठेवली जाते? पोक्सो कायद्याअंतर्गत FIR नोंदवताना बालकाची कोणती माहिती ही गुप्त ठेवली जाते? प्रश्न खूप इम्पॉर्टंट मित्रांनो. ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे वरीलपैकी सर्व माहिती ही गुप्त ठेवली जाते. 1 नंबर आहे पत्ता ठेवला जातो, 1 नंबर आहे नाव, 2 नंबर आहे पत्ता, 3 नंबर आहे जन्मतारीख. म्हणजे वरीलपैकी सर्व हे उत्तर आपलं योग्य राहील. प्रश्न क्रमांक दुसरा मित्रांनो, पोक्सो कायद्यानुसार बालकाची गोपनीयता राखण्याचे कोणाचे कर्तव्य आहे? पोक्सो कायद्यानुसार बालकाची गोपनीयता राखण्याचे कोणाचे कार्य आहे? ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे पत्रकारांचे आहे. कोणाचे मित्रांनो? पत्रकारांचे आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तिसरा मित्रांनो, पोक्सो अंतर्गत गुन्ह्याची तपासणी कोणत्या अधिकाऱ्याद्वारे केली जावी? पोक्सो अंतर्गत गुन्ह्याची तपासणी कोणत्या अधिकाऱ्याद्वारे केली जावी? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे महिला पोलीस अधिकारी यांच्याद्वारे पोक्सो कायद्याची तपासणी केली जावी. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चौथा मित्रांनो, बाल हक्क संरक्षण आयोगाच्या अध्यक्षाची नियुक्ती कोण करतो? बाल हक्क संरक्षण आयोगाच्या अध्यक्षांची नियुक्ती ही कोण करत असतो? ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे राष्ट्रपती हे करत असतात. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 5 मित्रांनो, पोक्सो कायद्यातील कलम 2 कोणत्या विषयावर आहे? पोक्सो कायद्यातील कलम 2 हे कोणत्या विषयावर आहे? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे सूचना देणे या पोक्सो कायद्यातील कलम 2 हे सूचना देणे या विषयावर आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 6 मित्रांनो, पोक्सो कायद्यातील कोणत्या कलमा अंतर्गत पोलिसांना FIR नोंदवणे आवश्यक आहे? पोक्सो कायद्यातील कोणत्या कलमा अंतर्गत पोलिसांना FIR नोंदवणे हे आवश्यक आहे? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे कलम 19 नुसार कलमा म्हणजे पोलिसांना FIR नोंदवणे हे कलम 19 नुसार ही आवश्यकता आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 7 मित्रांनो, पोक्सो कायद्यानुसार तक्रार कधी दाखल केली पाहिजे? पोक्सो कायद्यानुसार तक्रार कधी दाखल केली पाहिजे? हा पण प्रश्न खूप इम्पॉर्टंट मित्रांनो. ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे घटना घडल्यानंतर त्वरित ही पोक्सो कायद्यानुसार त्वरित म्हणजे तक्रार ही दाखल केली पाहिजे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 8 मित्रांनो, पोक्सो कायद्यानुसार कोणत्याही बलात्कार लैंगिक अत्याचार करणाऱ्या व्यक्तीला किती वर्षे शिक्षा देऊ शकते? पोक्सो कायद्यानुसार कोणत्याही बलात्कार लैंगिक अत्याचार करणाऱ्या व्यक्तीला किती वर्षे शिक्षा होऊ शकते?
ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे 10 वर्ष ही सजा होऊ शकते. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 9 मित्रांनो, पोक्सो कायद्यानुसार सॉरी पोक्सो कायद्याअंतर्गत तक्रार दाखल करण्याची मर्यादा किती आहे? पोक्सो कायद्याअंतर्गत तक्रार दाखल करण्याची मर्यादा किती आहे? ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे कोणतीही मर्यादा नाही. म्हणजे काय आहे? नाही, कोणतीही मर्यादा नाही. तुम्ही केव्हाही तक्रार त्यांची करू शकता. कोणत्या कायद्यानुसार? पोक्सो कायद्यानुसार. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 10 मित्रांनो, पोक्सो कायद्यानुसार तक्रार कोण दाखल करू शकतो? काय मित्रांनो, पोक्सो कायद्यानुसार तक्रार कोण दाखल करू शकतो? प्रश्न हा पण खूप इम्पॉर्टंट मित्रांनो. ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे कोणताही व्यक्तीही तक्रार दाखल करू शकतो. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 11 मित्रांनो, पोक्सो कायद्यातील बालकाचे हक्क राखण्यासाठी कोणत्या प्रकारच्या शिक्षा वापरल्या जातात? पोक्सो कायद्यातील बालकांचे हक्क राखण्यासाठी कोणत्या प्रकारच्या शिक्षाही वापरल्या जातात? ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे कठोर शिक्षेचा वापर केला जातो. कोणत्या कायद्यानुसार? पोक्सो कायद्यानुसार. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 12 मित्रांनो, बाल हक्क संरक्षण अधिनियम कोणत्या वर्षी लागू करण्यात आलेला आहे? बाल हक्क संरक्षण अधिनियम कोणत्या वर्षी हा लागू करण्यात आलेला आहे? ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे 2012 साली हा कायदा लागू करण्यात आलेला आहे, म्हणजे अधिनियम हा लागू करण्यात आलेला आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 13 मित्रांनो, पोक्सो अंतर्गत अपराध नोंदवण्यासाठी कोणता फोन क्रमांक वापरला जातो? पोक्सो अंतर्गत अपराध नोंदवण्यासाठी कोणता फोन क्रमांक हा वापरला जातो? ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे 1098. काय मित्रांनो, 1098 या फोनचा वापर केला जातो, म्हणजे या फोन नंबरचा वापर केला जातो. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 14 मित्रांनो, पोक्सो अंतर्गत कोणत्या विभागामध्ये बालकासाठी फास्ट ट्रॅक कोर्टची तरतूद आहे? पोक्सो अंतर्गत कोणत्या विभागामध्ये बालकांसाठी फास्ट ट्रॅक कोर्टची तरतूद करण्यात आलेली आहे? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे कलम 28 नुसार ही तरतूद करण्यात आलेली आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 15 मित्रांनो, कामाच्या ठिकाणी लैंगिक छळापासून महिलांचे संरक्षण कायदा कोणत्या वर्षी झालेला आहे? कामाच्या ठिकाणी लैंगिक छळापासून महिलांचे संरक्षण कायदा कोणत्या वर्षी हा झालेला आहे? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे 2013 साली हा कायदा लागू झालेला आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 16 मित्रांनो, राष्ट्रीय महिला आयोगाची स्थापना कधी झालेली आहे? राष्ट्रीय महिला आयोगाची स्थापना कधी झालेली आहे? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे 31 जानेवारी 1992 साली राष्ट्रीय महिला आयोगाची स्थापना झालेली आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 17 मित्रांनो, 18 महिन्याच्या बालकास जीवनसत्व अ ची किती मात्रा देतात? 18 महिन्याच्या बालकास जीवनसत्व अ ची किती मात्रा देतात?
ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे 2 लक्ष IU ची मात्रा दिली जाते. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 18 मित्रांनो, अनैतिक व्यापार प्रतिबंधक कायदा कोणत्या वर्षाचा आहे? अनैतिक व्यापार प्रतिबंधक कायदा हा कोणत्या वर्षाचा आहे? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे 1956 सालचा आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 19 मित्रांनो, पोक्सो कायद्यानुसार बालक म्हणजे कोणत्या वयापर्यंतचा व्यक्ती आहे? पोक्सो कायद्यानुसार बालक म्हणजे कोणत्या वयापर्यंतचा म्हणजे वयापर्यंतचा व्यक्ती आहे? ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे 18 वर्षाचा व्यक्ती आहे. कोणत्या कायद्यानुसार मित्रांनो? पोक्सो कायद्यानुसार 18 वर्षाखालचा व्यक्ती म्हणजे बालक होय. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 20 मित्रांनो, हुंडा प्रतिबंधक कायदा कोणत्या वर्षाचा आहे? हुंडा प्रतिबंधक कायदा कोणत्या वर्षाचा आहे? ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे 1961 हुंडा प्रतिबंधक हा कायदा आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 21 मित्रांनो, ICDS मध्ये किती वर्ष मुलांच्या पोषणासाठी लक्ष दिले जाते? ICDS मध्ये किती वर्ष मुलांच्या पोषणासाठी लक्ष दिले जाते? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे 0 ते 6 वर्ष वयोगटातील मुलांवर ICDS नुसार लक्ष दिले जाते. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 22 मित्रांनो, कौटुंबिक हिंसाचारापासून महिला संरक्षण कायदा कोणत्या वर्षाचा आहे? कौटुंबिक हिंसाचारापासून महिला संरक्षण कायदा कोणत्या वर्षाचा आहे? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे 2005चा हा कायदा आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 23 मित्रांनो, पोषण अभियानाची सुरुवात कोणत्या जिल्ह्यात करण्यात आलेली आहे? पोषण अभियानाची सुरुवात कोणत्या जिल्ह्यात करण्यात आलेली आहे? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे झुंझुन राजस्थान या ठिकाणापासून पोषण अभियानाची सुरुवात झालेली आहे. कोणत्या ठिकाणी मित्रांनो? झुंझुन राजस्थान. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 24 मित्रांनो, राष्ट्रीय महिला आयोगामध्ये अध्यक्ष व इतर किती सदस्य असतात? राष्ट्रीय महिला आयोगामध्ये अध्यक्ष व किती सदस्य असतात? ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे 5 सदस्य असतात. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 25 मित्रांनो, हुंडा प्रतिबंधक कायद्यामध्ये कोणत्या वर्षी सुधारणा करण्यात आलेली आहे? हुंडा प्रतिबंधक कायद्यामध्ये कोणत्या वर्षी ही सुधारणा करण्यात आलेली आहे? ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे 1986 साली हुंडा प्रतिबंधक कायद्यामध्ये सुधारणा करण्यात आलेली आहे. कधी करण्यात आलेली मित्रांनो? 1986. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 26 मित्रांनो, ICDS योजनेअंतर्गत कोणती सेवा दिली जात नाही? ICDS योजनेअंतर्गत कोणती सेवा ही दिली जात नाही? नाही म्हणजे मित्रांनो ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे शारीरिक शिक्षण ही सेवा दिली जात नाही. 1 नंबर आहे पोषण दिले जाते, 3 नंबर आहे आरोग्य तपासणी पण दिली जाते आणि 4 नंबर आहे प्रसूतीपूर्वी काळजी ही पण योजना म्हणजे सेवा दिली जाते. म्हणजे ऑप्शन क्रमांक 2 हे उत्तर आपलं योग्य राहील, पण यानुसार नाही, हे आपलं योग्य आन्सर होईल.
प्रश्न क्रमांक 27 मित्रांनो, शिवाजी महाराजांनी रायगड येथे स्वतः स्वतः राज्याभिषेक करून घेतला तो दिवस कोणता आहे ते आपल्याला सांगायचे आहे. शिवाजी महाराजांनी रायगड येथे स्वतः राज्याभिषेक करून घेतलेला आहे तो दिवस आपल्याला सांगायचा आहे. ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे 6 जून 1674मध्ये म्हणजे 74मध्ये त्यांनी राज्याभिषेक स्वतः करून घेतलेला आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 28 मित्रांनो, जीवनसत्व ड न मिळाल्यास खालपैकी कोणता आजार होतो? जीवनसत्व ड न मिळाल्यास खालपैकी कोणता आजार होतो? ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे दंतक्षय हा आजार होतो. काय मिळाल्यानंतर मित्रांनो, कमी पडल्यानंतर ड जीवनसत्व हे कमी पडल्यानंतर दंतक्षय हा आजार होतो. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 29 मित्रांनो, भारतीय असंतोषाचे जनक कोणास संबोधतात? भारतीय असंतोषाचे जनक म्हणून कोणाला संबोधले जाते? प्रश्न हा पण खूप इम्पॉर्टंट मित्रांनो. ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे लोकमान्य टिळक यांना संबोधले जाते. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 30 मित्रांनो, सावित्रीबाई फुले यांचा जन्म कोणत्या जिल्ह्यात झाला आहे? सावित्रीबाई फुले यांचा जन्म कोणत्या जिल्ह्यामध्ये झालेला आहे? ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे सातारा या ठिकाणी झालेला आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 31 मित्रांनो, शिवाजी महाराजांचा जन्म कोठे झालेला आहे? शिवाजी महाराजांचा जन्म कोणत्या ठिकाणी झालेला आहे? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे शिवनेरी या किल्ल्यावर शिवाजी महाराजांचा जन्म झालेला आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 32 मित्रांनो, तृतीय रत्न हे नाटक कोणी लिहिलेले आहे? रत्न हे नाटक कोणी लिहिलेले आहे? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे ज्योतिबा फुले यांनी तृतीय रत्न हे नाटक लिहिलेले आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 33 मित्रांनो, रामायण कोणी लिहिलेले आहे? रामायण कोणी लिहिलेले आहे? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे वाल्मिकी यांनी रामायण हे लिहिलेले आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 34 मित्रांनो, चरक हा कोणत्या दरबारातील वैद्य होता? चरक हा कोणाच्या दरबारातील वैद्य होता? ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे कनिष्क या दरबारातील चरक हा वैद्य होता. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 35 मित्रांनो, सातपुडा पर्वत कोणत्या राज्यात आहे? सातपुडा पर्वत कोणत्या राज्यामध्ये आहे? प्रश्न हा पण खूप इम्पॉर्टंट मित्रांनो. ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे मध्य प्रदेश राज्यामध्ये सातपुडा हा पर्वत आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 36 मित्रांनो, ए मेरे वतन के लोगो हे गीत कोणत्या गीतकाराने लिहिलेले आहे? ए मेरे वतन के लोग हे गीत कोणत्या गीतकाराने लिहिलेले आहे? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे प्रदीप यांनी लिहिलेले आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 37 मित्रांनो, परराष्ट्र धोरण हा विषय कोणत्या सूचीमध्ये येतो? परराष्ट्र धोरण हा विषय कोणत्या सूचीमध्ये येतो?
ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे केंद्र या सूचीमध्ये परराष्ट्र हे धोरण हा विषय येतो. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 38 मित्रांनो, खालपैकी कोणता रोग जीवनसत्व अ च्या अभावामुळे होतो? खालपैकी कोणता रोग जीवनसत्व अ च्या अभावामुळे होणारा रोग आहे? ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे रात आंधळेपणा हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 39 मित्रांनो, कोकण भागात डॅश डॅश प्रकारची मृदा आढळते. कोकण भागामध्ये डॅश डॅश या प्रकारची मृदा आढळते. ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे जांभी मृदा आढळते. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 40 मित्रांनो, गांधी आयर्विन करार कोणत्या वर्षी झाला होता? गांधी आयर्विन करार हा कोणत्या वर्षी झाला होता? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे 1931 साली गांधी आयर्विन करार हा झाला होता. हे आपलं योग्य आन्सर होईल. असे होते मित्रांनो आपले 40 प्रश्न अत्यंत महत्त्वाचे, वारंवार परीक्षेला विचारले जाणारे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. भेटत पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.